हे निवडून आले का इलेक्शन होऊन गेलं का मग हात वर करतात, यांचं काम झालं मग आम्ही यांच्या हात जोडायची, आम्हाला पाणी द्या, आम्हाला हे करा, आम्हाला ते हे करा. मग कोणी डोकवा येत नाही एकदा निवडून आले.
राम कदम एवढा भांडतो, काय करतोय आमच्यासाठी? काहीच करत नाहीये. बाथरूम बांधून ठेवलं, अजून प्रॉब्लेम करून ठेवला आमच्यासाठी त्यांनी. मग आम्ही कोणापाशी जाऊ भांडायला?
बिल तर आमचे सगळे भरलेले, आमच्याकडे बिल सुद्धा आहे, आम्ही एक सुद्धा बिल चुकवलेलं नाही. आणि असं पण नाही लोकांसारखे की एका वर्षाने भरतो, 6 महिन्याला बिल येतो, 6 महिन्याने आम्ही भरला जातो. तुम्ही
पाणी भेटले तर मग आता कालच जस्ट आमचं भांडण झालं, ते कोपऱ्यावरती आहेत एक भैया आहे ते, त्यांचं रात्री आमचं आणि त्यांचं भांडण झालं. कशावरून? पाण्यामुळं. म्हणजे पाण्यामुळे एवढी म्हणजे प्रॉब्लेम्स व्हायला लागलेत आमच्यामध्ये सुद्धा.
पण बाकीचेच सॉल्व होतात, इकडे देवांना न्या, इकडे न्या, लोकांना फिरायला न्या, बिस्तान्याला न्या, पण जे पाण्याची सोय आहे ते काहीच ऑप्शन घेतलेली जात नाही.
नमस्कार, मी चिन्मय जगताप. आपण बघत आहात lokmat mumbai. आज मी आलो आहे घाटकोपरमध्ये. या ठिकाणी असल्फा नगरमध्ये मी आलो आहे आणि खरं म्हणजे इथली परिस्थिती इतकी भीषण आहे की संपूर्ण मुंबईत पाऊस कोसळतोय तरी देखील इथल्या नागरिकांना पाणी मिळत नाही आहे. म्हणजे 3-3 दिवस, 4-4 दिवस फक्त अर्धा अर्धा तास पाणी येत आहे, अशी इथली परिस्थिती आहे. यामुळे इथल्या नागरिकांशी, इथल्या खास करून स्त्रियांशी आपण संवाद साधतोय, जाणून घेतोय त्यांच्या व्यथा नक्की काय आहेत त्या. दिवस पाणी येत नाही, 4-4 दिवस पाणी येत नाही असं ऐकलंय, खरं आहे का ते?
हो, खरंय खरंय. आणि पाण्यामुळं एकमेकांमध्ये भांडणं होतात ते, प्लस ते एक डोक्याला खूप जास्त टेन्शन आहे. आणि काय होतं माहिती आहे का, पाणी येत नाही तर मग मोटर लावावं लागते. मोटर लावा कंटिन्यू अर्धा अर्धा एक एक तास मोटर चालू ठेवावं लागते. मोटर चालू ठेवल्याच्या नंतर बिल पण येतं आम्हाला, लाईटचं बिल भरा, प्लस पाण्याचं पण बिल भरा. आणि तेच एकमेकांची पाणी न मिळालं, आता आम्हाला पाणी भेटलं तर मग आता कालच जस्ट आमचं भांडण झालं, ते कोपऱ्यावरती आहेत एक भैया आहे ते, त्यांचं रात्री आमचं आणि त्यांचं भांडण झालं. कशावरून? पाण्यामुळं. म्हणजे पाण्यामुळे एवढी म्हणजे प्रॉब्लेम्स व्हायला लागलेत आमच्यामध्ये सुद्धा. पाणी तर साईडला राहिलं, पण हे वैयक्तिक वाद वाढले ना आमच्यामध्ये.
आणि बिल तर आमचे सगळे भरलेले आहेत, आमच्याकडे बिल सुद्धा आहेत, आम्ही एक सुद्धा बिल चुकवलेलं नाही.
बिल तर आम्ही
आणि असं पण नाही लोकांसारखे की एका वर्षाने भरतो, 6 महिन्याला बिल येतो, 6 महिन्याने आम्ही भरला जातो. तो बिल
काय नाही, आता पाऊस झाला, 4-5 दिवस झालं, पूर्ण घाटकोपर तुंबलेलं, परंतु आम्हाला प्यायला सुद्धा पाणी नाही आहे. आता 4-5 दिवस झाले आम्हाला अर्धा तास पाणी येतंय. त्या अर्ध्या तासातल्या पाण्यामध्ये आम्ही कोण कोण पाणी भरणार आहे?
किती कुटुंब आहेत सगळे मिळून इथे?
आता इथं एका नळावर जवळजवळ 9 ते 10 नंबर आहेत. मग त्यांनी कसं पाणी भरायचं? अर्ध्या तासात किती किती मिनिट घ्यायचे पाण्याचे? याच्यावर काहीतरी तोडगा काढा आमचा.
आता काय 3:45 वाजता पाणी आल्यावरती लोक किती नंबर भरणार? त्याच्यात 15-15 नंबर असतात, कसे पाणी भरणार बरं सांगा? पाण्याची तर सोय करून दिली पाहिजे का नाही सगळ्यांना? प्रत्येकाला पाण्याची गरज लागते.
पण काय आहे?
मी असं ऐकलं की 70 रुपये देऊन तुम्हाला कपडे धुवावे लागतात काहीतरी असं.
हो, खाली बाथरूम मग विचारा यांना सगळ्यांना.
शौचालयामध्ये पाण्याचा वापर जास्त आहे, शौचालयामध्ये पाणी जास्त आहे. म्हणजे पहिलं असं व्हायचं की बाथरूमला पाणी नसायचं, घरात पाणी असायचं, इथून खाली घेऊन जायचं. आता बाथरूम पाशी गेलात ना, जो नळ दाबाल त्या नळातून पाणी धोधोय. आणि मग तिथे आणि त्यात हे पण उपलब्ध केलं की घरामध्ये कपडे नाही धुवायचे, तिथे कपडे धुवा.
आणि खरं सांगू का, मी कोणा
आणि स्कीम पण देतात, 55 रुपयात आता बालडी भरून कपडे धुवा.
कारण की ते बाथरूम बांधल्यापासूनच खूप प्रॉब्लेम
बस.
70-75 रुपये कपडे धुवायचे घ्या,
झालेला आहे, नाही तर पहिला एवढा
70-75 रुपये भरून तुम्हाला
कपडे
प्रॉब्लेम नव्हता.
कपडे धुवावे लागतात रोज.
धुवायला लागतात. हा, 10 असं जास्त नसतात.
ते पण 10च कपडे असतात, मोजून 10च कपडे बादलीमध्ये असतात. जसे सुविधा झाले ना तसं प्रेशर आमचा अजिबात कमी झालाय फार. तिकडे जे टाक्या भरले जातात, चालू करतात, इकडं पाणी येतच नाही अजिबात.
म्हणजे आमचं पाणी बंद करून त्यांना वाढवायचंय का? असं काय आहे का त्यांचं?
असे
म्हणजे तुम्ही म्हणताय की तुम्हाला रोजचं.
आम्हाला असंच म्हणायचंय, ते बाथरूम बांधल्यापासून म्हणजे आम्हाला सगळ्यांना तिकडे लावायचं काय म्हणून आम्हाला पाण्याचा त्रास देतात का ती लोक? मला असंच समजावं ना, आम्ही काय समजायचं?
त्यामुळे प्रेशर आता एवढले 4-5 टाक्याची सुविधा लावली.
आणि रामनगर एवढा, रामकदम एवढा भांडतो, काय करतोय आमच्यासाठी? काहीच करत नाहीये. बाथरूम बांधून ठेवलं, अजून प्रॉब्लेम करून ठेवला आमच्यासाठी त्यांनी. मग आम्ही कोणापाशी जाऊ भांडायला?
जे मेन सुविधा करायची ना, जे मेन पाण्याचे प्रॉब्लेम जे सॉल्व्ह करायचे ते तर होतच नाही, पण बाकीचेच सॉल्व्ह होतात.
यांच्याकडेच जातो आम्ही 10 वेळा. होतच नाहीये, भलतेच सॉल्व्ह होतात ते.
इकडे देवांना न्या, इकडं न्या, लोकांना फिरायला न्या, बिस्तान्याला न्या, पण जे पाण्याची सोय आहे ते काहीच ऑप्शन घेतलेली जात नाही.
किरण भाऊमुळे पाणी नाही आम्हाला. किरण भाऊ इकडे लक्ष देत नाही. फक्त त्यांना आमचा एवढा निरोप पोचला पाहिजे की आमची सोय करून द्या पाण्याची, आणि या संडाची लाईन वगैरे आहे ती व्यवस्थित येऊन करून द्या. जे गटर बिटर फुटले ते सगळं बंद करून द्या, व्यवस्थित करून द्या. बस आमची एवढीच मागणी त्यांच्याकडून.
ताई काय सांगाल, मतदानाच्या वेळेस तर सगळे येतात, पण इतर वेळेस कोणी येतंय का?
इतर वेळेस कोण नाही पाहायला येत. मतदान आलं का मत रागा हात जोडीत येतात, आम्हाला मत द्या फक्त. हा, पाण्याची बाकी काही सुविधा करती नाही.
मत देतो त्याचा आम्हाला तरी फायदा द्या ना थोडासा.
हा हा, हे निवडून आले का इलेक्शन होऊन गेलं का मग हात वर करतात, यांचं काम झालं मग आम्ही यांच्या हात जोडायची, आम्हाला पाणी द्या, आम्हाला हे करा, आम्हाला ते हे करा.
हा, यांचा भरून जातं सगळं, आम्ही आहे इथं गटर साफ करायला.
मग कोणी डोकवा येत नाही एकदा निवडून आले.
हा सर, यांचे बँक बॅलन्स भरतात, यांचे बिल्डिंग होऊन सगळं होतात, मग आम्हाला कोण मदत करणार?
काय म्हणताय?
ह्यांचे बिल्डिंग घेऊन ठेवतात, सगळं घेऊन ठेवतात, बँक बॅलन्स करून ठेवतात, सोनं सानं सगळं बनवून ठेवतात. आम्हाला म्हणतात घ्या गटरीतलं पाणी, येतं का मग परत डोकवायला तो? हा माझा निरोप किरण भाऊच्या मोबाईलवरती सेंड करा.
इथल्या नागरिकांनी आपल्या व्यथा मांडल्या. त्यांचं म्हणणं फक्त एकच आहे, आम्हाला पाणी द्या, काही देऊ नका, फक्त पाणी द्या, कारण की ती आमची मूलभूत गरज आहे. आणि खरंच जर अख्ख्या मुंबईत पाऊस पडतोय आणि इथे 4-4 दिवस फक्त अर्धा तास पाणी येतंय, तर ही खरंच मोठी शोकांतिका आहे. अशा वेळेस महानगरपालिका प्रशासन याकडे लक्ष देईल अशी अपेक्षा करूया. बघत रहा lokmat mumbai.